रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कुर्डुस गावात विहिरीवरील दहीहंडी फोडण्याची बत्तीस वर्षाची अनोखी व लोकप्रिय परंपरा कायम. कुर्डुसमधली विहिरीवर बांधलेली अनोखी दहीहंडी फोडण्यासाठी उसळली गोविंदाची गर्दी. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील विहिरीवर मधोमध दहीहंडी बांधून उडी मारून फोडण्याची अनोखी व लोकप्रिय परंपरा आजही कायम. ही दहीहंडी फोडणे एक मोठी कला मानली जाते. ही दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा मोठ्या प्रमाणात सहभागी होतात, तर ही अनोखी दहीहंडी पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी असते. कुर्डुस गावात विहिरीतील दहीहंडी अत्यंत लोकप्रिय आहे. गावातील तरुणांनी विहिरीच्या मध्यभागी दहीहंडी बांधण्याची परंपरा मागील बत्तीस वर्षापासून जोपासली आहे. कुर्डुस गावातील देऊळ आळीतील पिंगळे पाटील, शेरमकर, थळे, केनी परिवारातील तरुणांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एकत्र येत वेगळे काहीतरी करण्याच्या विचारातून दहीहंडीची संकल्पना उदयास आली. घरे मंदिरासमोर दहीहंडी बांधली जाते. हंडी फोडण्यासाठी दोन ते तीन थर रचले जातात आणि दहीहंडी फोडली जाते. आतापर्यंत ही दहीहंडी फोडताना कोणालाही दुखापत किंवा इजा झालेली नाही. यावर्षी देखील दहीहंडी फोडण्यासाठी व हा उत्सव पाहण्यासाठी अलोट गर्दी उसळलीय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
करण्याचं कार्य महेश शेरमकर आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब, पाच गोविंदा पण पथक या ठिकाणी आहे.
या देऊळाळी गोविंदा पथक कुर्डुस मधली ही जी विहिरीवरची दहीहंडी याची सुरुवात एकवीस ऑगस्ट शनिवार एकोणीसशे ब्याण्णव रोजी झालेली आहे. आज तागायत आज मितीपर्यंत ही दहीहंडी सलग आम्ही जवळजवळ आजचं हे पस्तीसावं वर्ष होत आहे. हे दहीहंडी उत्सवाला आज दोन पिढ्या आमच्या मागे आहेत आणि ही तिसरी पिढीकडे याचं नेतृत्व आलेलं आहे. ही तिसरी पिढी सक्षमपणे त्यांचाच वारसा जुन्या ब्राह्मणाचा आणि परंपरा अगदी यथोचितपणे पार पडत आहे. आणि एकोणीसशे ब्याण्णव पासूनचा हा जो थरार आम्ही आफ्टर कोविड म्हणजे कोविड नाईन्टीन नंतर जो लोकांच्या मनात ह्या हंडीबद्दल जी उत्सुकता निर्माण झाली त्याला एक भव्य स्वरूप कसं देता येईल याचा जर विचार केला म्हणून आमच्या या आळीतील सर्व पिंगळे, थळे, शेरमकर, पाटील, केणी हे परिवार एकत्र झाले आणि ह्या हंडीला आपल्याला काहीतरी ग्लोबल स्वरूप द्यायचं आहे म्हणून आमच्या मा-, तरुण कंपनीचा मानस होता, म्हणून आपल्या या सगळं पत्रकार बंधू, दृकश्राव्य माध्यमाचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक्स प्रतिनिधी, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी या लोकांनी सहकार्य करत दोन हजार बावीस साली ही हंडी अगदी साता समुद्र पार नेली. त्रेचाळीस देशामध्ये बीबीसी मराठीपासून मराठीने ही प्रत्यक्ष पहिलं प्रक्षेपण केलं आणि त्रेचाळीस देशामध्ये जागतिक स्तरावर ही हंडी गेलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला अभिमान आहे आणि तेवढाच सहकार आणि मोलाचा वाटा मी मानतो की आपण जे पत्रकारिता करता, जे छायांकन करता, दृकश्राव्य माध्यमाचे आपण प्रतिनिधी आहात, जे मीडिया चॅनल आहेत, सोशल मीडिया असतील, या सर्वांनी हे हंडी.
रेडी?
दादा, काय सांगाल, कुर्डूसची दहीहंडी लोकप्रिय आहे, विहिरीवर ही दहीहंडी बांधली जाते, अनोखी दहीहंडी आहे. काय परंपरा आहे?
निश्चितच मित्रांनो, पाहिलं तर जवळजवळ तेहतीस वर्ष या दहीहंडीला झालेले आहे. एक मनोरंजन म्हणून या दहीहंडी आमच्या देवलाली उत्सव मंडळाने केलेली, परंतु हा एक उत्सव बनलेला आहे. या उत्सवातून आम्ही एक सामाजिक बांधिलकी तयार केलेली आहे आणि आज आमच्या या कुर्डुस गावातील जवळजवळ अडीचशे ते तीनशे या ठिकाणी दहीहंडी पाहण्यासाठी लोक येतात. ती फक्त कशासाठी, तर या उत्सवाची मजा घेण्यासाठी. हा उत्सव एवढा आहे की प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे. या उत्सवातून आपण एक सामाजिक ऐक्य निर्माण करत आहोत. आज तेहतीस वर्षामध्ये बघायला गेलं तर या दहीहंडीमध्ये जेवढे दही फोडायला लोक आलेले आहेत त्यांना कधीही इजा झालेली नाही. ही सर्व पुण्याई आमच्या लोकांची आहे. आज पाहू शकता आमचे हवालदार आहेत, सुनील पिंगळे आहेत किंवा गोटू भाऊ आहेत, पराग भाऊ आहे, हे या सगळ्या हंडीचे प्रतीक आहेत. त्याच्यानंतर आमचा विराज आहे, या गौरव आहे आणि सगळेच लोक या ठिकाणी छान पद्धतीने आम्हाला काय करत असतात, सहकार्य करतात. आणि तुम्ही या ठिकाणी या येऊन या आमच्या हंडीला एक जागतिक स्वरूपाचं एक लेवलला नेऊन ठेवल्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचं आणि चॅनलचं देवलाली उत्सव मंडळातर्फे हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.